नमस्कार मित्रांनो, बैलगाडा शर्यत रिपोर्टर या चॅनलवरती आपल्या सर्व शर्यतप्रेमींचे, बैलगाडा मालकांचे आणि सर्व शेतकरी बांधवांचे हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, आज भव्य दिव्य असे एक हिंदकेसरी पारंपरिक मैदान चालू आहे आणि याच मैदानात मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका हिंदकेसरी शेवाळे आबा यांचा बावऱ्या आलेला होता आणि तसेच मित्रांनो हिंदकेसरी कॉकटेल उर्फ सुंदर देखील आलेला होता. तर मित्रांनो, आत्ताच गट क्रमांक 12 झाला आणि या 12मध्ये मित्रांनो सुंदर उर्फ कॉकटेल आणि बावऱ्या विरुद्ध जबरदस्त काटाकीर लढत झाली. तर मित्रांनो, या दोघांमध्ये गट क्रमांक 12मध्ये खूपच जबरदस्त लढत झाली आणि या लढतमध्ये नक्की निकाल कोणाला दिला? तर मित्रांनो, गट क्रमांक 12चा निकाल दिला आहे तो म्हणजे हिंदकेसरी शेवाळे आबा यांच्या बावऱ्याला. तर मित्रांनो, याच काटाकीर लढतमध्ये हिंदकेसरी कॉकटेलची हार झालेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कॉकटेल उर्फ सुंदरबद्दल काय वाटतंय तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि मित्रांनो बावऱ्याबद्दल देखील काय वाटतंय कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच शर्यतीचे अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.